अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा. बोगस शिक्षक भरतीसह इतर माहिती अधिकारात माहिती न मिळाल्याने मुख्याध्यापक जनता हायस्कूल चिमठाणे, तालुका शिंदखेडा यांचा दालना समोर श्री विजय हुमराज कोळपकर हे दिनांक 18 मार्च मंगळवार रोजी सकाळी 11 वाजेपासून लोकशाही मार्गाने उपोषणास बसले आहे. कोळपकर यांचा म्हणण्यानुसार माहिती अधिकार 2005 अन्वये त्यांनी अनेक वेळा संबंधितांकडून माहिती मागितली असता वेळोवेळी माहिती पुरवली नसल्याने संबंधितांचा गैरकारभार बाबत ते उपोषणाला बसले आहेत. तसेच मागील काही वर्षापासून संस्थेत सुरू असलेल्या बोगस शिक्षक भरती गैरकारभाराबाबत वेळोवेळी प्रत्यक्ष भेटून तसेच लेखी अर्जाद्वारे तक्रारी केल्या असून तसेच संस्थेमध्ये होत असलेल्या गैरकारभारांची माहिती अधिकारात अनेकदा माहिती मागितली आहे, परंतु सदर माहिती जाणूनबुजून देत नसून माहिती अधिकार अधिनियम कायद्यांच्या तरतुदीनुसार गैरवापर करून सदर माहिती मिळण्यापासून जाणूनबुजून वंचित ठेवले जात आहे. म्हणून संबंधित शाळेसमोर आमरण उपोषणाला बसलो आहे. तसेच माझ्या आरोग्यास अपाय झाल्यास अथवा जीवितहानी झाली तर त्यासाठी संबंधित सर्वस्वी जबाबदार राहणार याची नोंद संबंधित प्रशासनाने यावी असे आवाहन केले आहे. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
मी कालपासून म्हणजे 18 तारखेपासून 11 वाजेला मी उपोषणाला बसलो. माझ्या प्रमुख मागण्या मी माझ्या बोर्डावर लिहिलेल्या आहेत, त्याप्रमाणे माझ्या मागण्या कराव्या आणि मी मरेपर्यंत या ठिकाणाहून माझ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत उठणार नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण बेकायदेशीर शिक्षक भरती ते मला माहिती कागद दिलेला नाही. बऱ्याच वेळा यांना विनंती केली, यांच्याकडे अपील केले तरी यांनी मला कोणतीही माहिती दिलेली नाही आणि भ्रष्टाचारातून शिक्षक भरती ही झालेली आहे, ती पण शिक्षक भरती रद्द करावी आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी पवित्र पोर्टलप्रमाणे भरती करण्यात यावी अशी माझी शासनाला तुमच्या माध्यमातून जाग यावी आणि त्यांना तुम्ही जागा करावं शिक्षण मंत्री आणि शासनाला, आणि माझी ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवावी आणि मला न्याय मिळावा. मी या जागेवरून उठणार नाहीये आणि मी मरेपर्यंत या ठिकाणी माझ्या उपोषणाला ठाम आहे.